जसे की प्रत्येक कायदेशीर कारवाईसाठी एक प्रोसिजर म्हणजेच एक प्रक्रिया घालून दिलेली आहे. जसे की आपण दिवाणी दाव्यासंदर्भाने प्रोसिजर कशी चालते ते पाहिलेले आहे. चॅनेलवर दिवाणी दाव्याच्या प्रोसिजर संदर्भाने दोन खूपच जास्त माहितीपर असे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. त्यापैकी एका व्हिडिओची लिंक मी वर आय बटनवर दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. अगदी त्याचप्रमाणे फौजदारी प्रकरणांमध्ये देखील एक प्रोसिजर आहे की जी देखील स्टेप बाय स्टेप चालते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी आरोपीच्या अटकेपासून ते न्यायनिर्णयापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, ज्यावेळेस एखादा गुन्हा घडतो त्यावेळेस जर तो गुन्हा दखलपात्र असेल तर त्या आरोपीस पोलीस अटक करतात. दखलपात्र आणि अदखलपात्र गुन्हे म्हणजे नक्की काय प्रकार असतो याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. दखलपात्र आणि अदखलपात्र म्हणजेच कॉग्निझिबल आणि नॉन कॉग्निझेबल गुन्ह्यांच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. बघा, गुन्हा घडतो त्याबाबत पोलीस फिर्यादी म्हणजेच वर्दीदार यांच्या कथनावरून आरोपींविरुद्ध FIR लिहितात. त्यानंतर आरोपी असेल तर त्या एकाच किंवा एकापेक्षा जास्त आरोपी असतील तर त्यांना अटक करतात. एकदा का आरोपींना अटक केली गेली की पुढील 24 तासांमध्ये त्यांना जवळच्या कोर्टामध्ये हजर करावे लागते. त्यानंतर जर गुन्हा जामीनपात्र असेल तर कोर्ट आरोपीस काही रकमेच्या जामिनावर मुक्त करतात. परंतु गुन्हा अजामीनपात्र असेल तर मात्र त्या गुन्ह्यामध्ये जामिनावर त्या आरोपींना सोडले जात नाही. परंतु काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा अजामीनपात्र गुन्ह्यांमध्येही आरोपीस जामीन दिला. अजामीनपात्र म्हणजेच नॉन बेलेबल ऑफेन्सेसमध्ये कोणकोणत्या अपवादात्मक परिस्थितींमध्ये जामीन मंजूर केला जातो याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर लवकरच अपलोड करणार आहोत, तेव्हा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जामीन झाला की पोलिसांचे काम सुरू होते ते साक्षीदारांचे जबाब वगैरे घेऊन चार्जशीट तयार करण्याचे. त्यानंतर ते चार्जशीट पुढील कारवाईसाठी ती केस पुढे चालवण्यासाठी कोर्टाकडे पाठवली जाते. त्यानंतर कोर्टातर्फे त्या चार्जशीटवर आरोपींना त्या केसचे समन्स काढण्याबाबत प्रथम आदेश म्हणजेच फर्स्ट ऑर्डर केली जाते. आणि आता सुरू होते ते आपल्या केसचे कामकाज. आरोपी समन्स काढल्यानंतर ते समन्स संबंधित पोलिसांमार्फत बजावले जाते. समन्समध्ये नमूद तारखेस त्या आरोपीने कोर्टासमोर हजर राहायचे असते. परंतु अनेक आरोपींना समन्सबाबत काही विशेष दखल घ्यावी असे वाटत नाही आणि ते समन्समध्ये नेमलेल्या तारखेस कोर्टासमोर हजर राहत नाही. मग कोर्ट आरोपीस बेलेबल वॉरंट किंवा आवश्यकता वाटत असेल तर नॉन बेलेबल वॉरंट देखील काढतात. वॉरंटची बजावणी झाल्यानंतर आरोपीने कोर्टासमोर हजर राहायचे असते आणि कोर्टाने जारी केलेले वॉरंट काही दंडाची रक्कम भरून रद्द करून घ्यायचे असते. त्यानंतर पुढची स्टेज येते ते म्हणजे आरोपीवर चार्ज ठेवण्याची. चार्जबाबतची संकल्पना ही फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 2 उपकलम ब मध्ये नमूद केलेली आपणास दिसून येते. चार्ज म्हणजे सामान्यपणे कोर्ट आरोपींवर चार्जशीटमध्ये म्हणजे दोषारोप पत्रामध्ये नमूद केलेल्या कलमान्वये चार्ज ठेवतात. म्हणजेच थोडक्यात आरोपी जजसाहेब विचारतात की अमुक असा गुन्हा तुम्ही केलेला आहे का, आरोपीने नाही असे उत्तर दिले की आरोपीचे त्या चार्जच्या कागदावर सही घेऊन पुढील तारीख कळवली जाते. त्याच तारखेस किंवा पुढील नेमलेल्या तारखेस कोर्ट सर्व फिर्यादी आणि काही साक्षीदार तसेच पंचनामा केलेल्या पंचांना देखील साक्ष समन्स काढतात. पुढील तारखेस साक्षीदार हजर झाले की सर्वात प्रथम सरकारी वकील साक्षीदारांचा सरतपास घेतात. त्यानंतर त्याच तारखेला आरोपीच्या वकिलांनी त्या साक्षीदारांचा उलट तपास घ्यायचा असतो. हजर असलेल्या साक्षीदारांचा उलट तपास झाला की सरकारी वकिलांना वाटत असेल तर ते पुढील साक्षीदारांना साक्षसमन्स काढतात. उलट पक्षी सरकारी वकिलांना वाटत नसेल तर ते नवीन साक्षीदार बोलावत नाही. परंतु सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा साक्षीदार असतो तो म्हणजे तपास अधिकारी, म्हणजेच IO, म्हणजेच इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की ज्या केसमध्ये गुन्हा गंभीर दुखापती संबंधीचा असतो त्यावेळेस वैद्यकीय अधिकारी यांची देखील साक्ष निर्णायक ठरते. सर्व साक्षीदारांची साक्ष झाली की पुढील स्टेज येते ती म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम 313 अन्वये आरोपीचे स्टेटमेंट घेणे, ज्याला बोलीभाषेमध्ये वकील साहेब 313चे स्टेटमेंट असे देखील म्हणतात. 313च्या स्टेटमेंटमध्ये आरोपीस त्याच्या विरुद्ध आलेल्या साक्षीबाबत सांगितले जाते आणि त्या आरोपीस त्याच्या बचावासाठी काही पुरावा द्यायचा आहे का हे विचारले जाते. साधारणपणे आरोपी आपल्या बचावाचा पुरावा देत नाही, कारण आरोपीने फिर्यादी किंवा त्याच्या साक्षीदाराच्या तोंडून आलेल्या साक्षीमधूनच स्वतःला निर्दोष सिद्ध करायचे असते. 313च्या स्टेटमेंटनंतर पुढील स्टेज येते ती खूप महत्त्वाची असते आणि ती असते फायनल आर्ग्युमेंट, म्हणजेच अंतिम युक्तिवादाची. या स्टेजला सर्वात प्रथम फिर्यादीचे म्हणजे सरकारी वकिलांचे आर्ग्युमेंट होते, त्यानंतर आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद होतो. आरोपीच्या वकील साहेबांचे कौशल्य आणि निपुणता तसेच तुमच्या केसवरील पकड या स्टेजला आपणास दिसून येते. याच आर्ग्युमेंटच्या दिवशी किंवा कोर्टास योग्य वाटत असेल तर त्या तारखेस काही केस लॉज सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांकडून कोर्टासमोर सादर केल्या जातात आणि त्याद्वारे आपापली बाजू मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. युक्तिवादाच्या म्हणजेच आर्ग्युमेंटच्या स्टेजनंतर पुढची पायरी येते ती म्हणजे जजमेंटची. जजमेंट म्हणजेच त्या केसचा न्यायनिर्णय. या दिवशी सर्व आरोपींचे कान कोर्टाकडे असतात. ज्यावेळेस जजमेंट सांगितले जाते त्याच्या अगोदर आरोपीच्या वकिलांना किंबहुना आरोपींना देखील विचारले जाते की तुम्हाला दोषी धरण्यात आलेले आहे, शिक्षेबद्दल काही सांगायचे आहे का? त्यावेळेस आरोपीने कोर्टास निश्चितच हे सांगितले पाहिजे की कमीत कमी शिक्षा करण्यात यावी. समजा आरोपीस कोर्टाने निर्दोष मुक्त केले तर अडचण नाही, परंतु जर आरोपीस कोर्टाने शिक्षा सुनावली तर तुम्हाला जिल्हा न्यायालयामध्ये फौजदारी अपील दाखल करावे लागते आणि अशा प्रकारे जी केस फिर्यादीने पोलीस स्टेशनला दाखल केलेली असते तिचे कामकाज या प्रकारे चालते आणि चालवले जाते. फौजदारी केसेसच्या स्टेप बाय स्टेप स्टेजेसबाबत सविस्तर माहिती घेतल्यानंतर या संदर्भाने नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देखील थोडक्यात घेऊयात.
त्यामधील पहिला प्रश्न आहे की जसे आरोपी प्रत्येक तारखेस कोर्टासमोर हजर राहतो, तसे फिर्यादी का हजर राहत नाही? सोप्या प्रश्नाचे सोपे उत्तर आहे की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीसोबत एखादा गुन्हा घडतो, तो वर्दीदार किंवा मूळ फिर्यादी म्हणून पोलीस स्टेशनला FIR दाखल करतो. गुन्हा दखलपात्र आहे असे पोलिसांना वाटत असेल तर त्या ठिकाणी फिर्यादी म्हणून सरकार किंवा महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्र शासन असे नाव येते आणि जो वर्दीदार असतो किंवा मूळ फिर्यादी असतो त्याचे अस्तित्व त्या केसमध्ये एका साक्षीदारापुरतेच मर्यादित राहते. आणि साक्षीदाराचे काम हे असते की साक्षीदाराने कोर्टामध्ये फक्त साक्ष द्यायची असते आणि त्या साक्षीदाराची साक्ष झाली की त्या केसमधील त्याचे काम, त्याचा रोल, त्याची भूमिका संपून जाते. मग आरोपीने तरी का प्रत्येक तारखेस कोर्टासमोर हजर राहणे आवश्यक आहे? तर बघा, आरोपीस कोर्टाने जामीन देताना या अटीवरच जामीन दिलेला असतो की त्या आरोपीने प्रत्येक तारखेस न चुकता कोर्टासमोर हजर राहिले पाहिजे. आणखीन एक प्रश्न फौजदारी केसेस संदर्भाने नेहमी विचारला जातो की आरोपी मयत झाला असेल तर केसचे पुढे काय होते? बघा, या प्रश्नाचा विचार करताना दोनपैकी एक परिस्थिती असू शकते. पहिली परिस्थिती म्हणजे केसमध्ये एकच आरोपी असेल आणि दुसरी परिस्थिती म्हणजे केसमध्ये एकापेक्षा जास्त आरोपी असतील. समजा केसमध्ये एकच आरोपी असेल आणि तो मयत झाला तर ती केस आरोपीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र पाहून संपवली जाते आणि केसमध्ये एकापेक्षा जास्त आरोपी असतील तर आणि एक आरोपी मयत झाला तर त्या आरोपीस वगळले जाऊन उर्वरित असलेल्या अन्य आरोपींविरुद्ध तो खटला चालवला जातो आणि संपवला जातो. परंतु कोणत्याही फौजदारी केसमध्ये दिवाणी दाव्याप्रमाणे आरोपीचे वारस रेकॉर्डवर घेऊन त्याच्याविरुद्ध तो खटला पुढे चालवला जात नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फौजदारी खटल्याच्या संबंधाने कोर्टासमोर कामकाज कसे चालते याची स्टेप बाय स्टेप माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.